नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका गरोदर अभिनेत्रीचा विमान अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये उत्तम व्यक्तिरेखा साकारणाऱ्या अभिनेत्री सौंदर्या उर्फ सौम्या सत्यनारायण यांचं दुःखद निधन झालेलं आहे. सूर्यवंशममध्ये रा-, राधा ठाकूरची भूमिका साकारणारी ही प्रतिभावान अभिनेत्री अवघ्या एकतीसव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांनी त्यांच्या बारा वर्षाच्या अभिनय कारकिर्दीमध्ये शंभरहून अधिक चित्रपटांमधून काम केले. अपघाताच्या वेळी सौंदर्या ही दोन महिन्याची गर्भवती होती. अभिनेत्री सौंदर्या सत्यनारायण ह्या केवळ दक्षिण चित्रपटसृष्टीतच नाही तर बॉलिवूडमध्येही त्यांच्या कामासाठी प्रेक्षकांना आवडत होत्या. अमिताभ बच्चन यांच्या सूर्यवंशम या चित्रपटामध्ये त्यांनी राधा ठाकूरची भूमिका चा-, खूपच चांगल्या प्रकारे साकारली होती. हिंदीसोबत सौंदर्याने तामिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम इतर भाषांमध्ये अनेक चित्रपट केले. त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सौंदर्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.